2500 वर्षापूर्वीची Siberian Mummy, त्या टॅटूचे डिझाईन इतके सूक्ष्म आणि तपशील आहे की आजच्या टॅटूशी तुम्ही कम्पेअर कराल की हे त्याने कसे केले असेल. या टॅटूमधून आपल्याला कळते की आर्यन एजच्या लोकांसाठी टॅटू फक्त सजावट नव्हती, तर त्यात सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्वही होता. अल्टाई माउंटन सिबेरियामधून काढलेल्या या मम्मीचे टॅटोज अतिशय डिटेल्ड आहेत. High resolution near infrared image machine वापरून सायंटिस्टने हे प्राचीन टॅटोज रिकन्स्ट्रक्शनमध्ये उघडलेले आहे. ही मम्मी एका 50 वर्षाच्या स्त्रीची होती, जी मृत्यूच्या वेळी पॅझारिक कल्चरचा हिस्सा होती. ही संस्कृती 6व्या ते 2ऱ्या सेंचुरीमध्ये असेल. युरेशियन स्टेपवर राहणारी नोमॅडिक सोसायटी होती, असा सायंटिस्टचा दावा आहे. पझारिक लोक त्यांचे शरीर आणि अवयव दफन करण्यासाठी मोठे प्रसिद्ध होते. हे आपल्या मृत्यू झालेल्या लोकांना खड्ड्यामध्ये किंवा कॉफिनमध्ये दफन करायचे. हे थंड वातावरण ऑर्गॅनिक मटेरियल जसे की स्किन आणि बॉडी आर्ट जतन करण्यासाठी मदत करत असे, ज्याच्यामुळे आज आपण हे टॅटू पाहू शकतो. या टॅटूवरून आपल्याला आयरन एजच्या लाईफस्टाईल, आर्टिस्ट्री आणि टॅटूइंग टेक्नॉलॉजीबद्दल माहिती मिळते. ही कळा केवळ सजावटीसाठी नव्हती, तर सांस्कृतिक आणि सामाजिक ओळख दाखवणारी होती. इतिहास, कला आणि विज्ञान यांचा संगम अनुभवायला हा शोध खरोखरच थक्का करणारा आहे. तुम्हाला पॅझारिक कल्चर आणि प्राचीन टॅटूबद्दल काही वाटले तर कमेंटमध्ये नक्की सांगा.